जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी महानगरपालिकेत सुरक्षारक्षक नेमणूक करारास मुदतवाढीवरून संतापाची लाट उसळली आहे. महापालिकेकडे मोठ्या प्रमाणावर सुरक्षारक्षक कार्यरत असून त्यावर महिन्याला लाखो रुपयांचा अपव्यय होत असल्याची टीका करण्यात आली. प्रस्तावित मुदतवाढीचा करार तातडीनं थांबवावा, अन्यथा तीव्र आंदोलन उभारलं जाईल, असा इशारा इनाम सदस्य व नागरिकांनी दिला. सुरक्षा रक्षकांचं काम नागरिकांना अडवणं, निवेदन ताब्यात घेऊन वाचणं, कुणाला द्यायचे ते ठरवणं, अरेरावी करणं अशा स्वरूपाचं सुरू असून सामान्य नागरिकांना दहशतवादी असल्यासारखी वागणूक दिली जाते असल्याचा आरोप करण्यात आला. आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त यांच्यासह कार्यालयीन गाड्यांनाही सुरक्षा रक्षक लावण्यात आले. आमदार खासदारांनाही एवढी सुरक्षा नसताना महापालिकेवर अनावश्यक खर्च होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या पार्श्वभूमीवर इनाम सदस्यांनी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्या दालनात तीव्र संताप व्यक्त करत महापालिका नागरिकांची आहे आणि नागरिकांचीच राहील, सुरक्षा रक्षकांच्या करारावर सही करू नका, त्यांना सन्मानाने निरोप द्या, मासिक दहा लाखांचा व वार्षिक कोट्यावधींचा खर्च बंद करा, अशी मागणी केली. यावेळी राजू कन्नूर, अमोल मोरे, राम आडकी, डॉक्टर सुप्रिया माळे, कल्पना माळी, महेंद्र जाधव, विद्यासागर चराटे, उमेश पाटील, अमित कुमार बियाणी, सिद्धार्थ इंगवले, अमोल ढवळे, अभिजित पटवा उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.